मृत व्यक्ती कोण आहे हे न बघता जाती धर्माच्या पलीकडे जात सद्भावनेतून अस्थींचे विधिवत विसर्जन करण्यात आले. त्यामुळे बेवारस मृतांच्या अस्थींची प्रतीक्षा संपली आणि त्या बेवारस मृतांच्या आत्म्याला शांती लाभली. सर्वपित्री अमावस्यानिमित्त राष्ट्रीय कला अकादमी न्यासातर्फे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर संगम घाटावर बेवारस मृतांच्या अस्थींचे विधिवत पूजन आणि विसर्जन करण्यात आले. यावेळी अकादमीचे अध्यक्ष मंदार रांजेकर, सदाशिव कुंदेन, संचालक योगेश गोलांडे, रोमा लांडे, अमर लांडे, अकादमीचे सभासद किरण फाळके, मनोज गवळी, राजेश निकम, गणेश ओरसे, ढोलताशा महासंघाचे अध्यक्ष पराग ठाकूर, डॉक्टर मिलिंद भोई, बाला शुक्ला, संजय मयेकर, शाहीर हेमंत मावळे, दगडूशेठ दत्त मंदिराचे अध्यक्ष राजेंद्र बलकवडे, राजेंद्र काकडे, नितीन पंडित, पियुष शहा, प्रकाश पोटावत्री, सागर पवार, गोपीशेठ भोज्जा, सागर घम, आशिष जराड, सुषमा खटावकर, मनीषा निंबाळकर, रोहिणी चेन्नूर, वर्षा तांबोळी, ॲडव्होकेट चित्रा जानुगडे, वैशाली पाटील, सहाय्यक आयुक्त अशोक झुळूक, वरिष्ठ आरोग्य निरीक्षक तुळशीराम साबळे आदी उपस्थित होते. मंदार रांजेकर म्हणाले, राष्ट्रीय कला अकादमीच्या वतीने दरवर्षी सर्वपित्री अमावस्येला बेवारस मृतांच्या अस्थींचे विधिवत पूजन व विसर्जन केले जात असून या उपक्रमाचे हे चौदावे वर्ष आहे. पुण्यामध्ये दरवर्षी अनेक बेवारस मृतदेह सापडतात, त्यांचे कोणीही नसते, त्यामुळे त्यांचे अंतिम विधी विधिवत होत नाहीत. अशा मृतांच्या अस्थी विसर्जित करून त्यांना शांती लाभण्यासाठी सर्वपित्री अमावस्येला उपक्रम राबवला जातो. बेवारस मृतांच्या अस्थींचे विधिवत पूजन करून त्यांच्या आत्म्यास शांती व सद्गती लाभावी यासाठी मंत्रोच्चार आणि अध्यायांचे पठण करण्यात येते.
सर्वपित्री अमावस्येनिमित्त राष्ट्रीय कला अकादमी न्यास व पुणे महानगरपालिका ढोले पाटील क्षेत्रीय कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यातील बेवारस मृतदेहांच्या अस्थींचे विधिवत पूजन करून विसर्जन करण्यात आले. आज एकूण ऐंशी बेवारस मृतदेहांच्या अस्थींचे विधिवत पूजन करून विसर्जन करण्यात आले व त्यांच्या आत्म्यास शांती मिळो आणि त्यांना सद्गती लाभो म्हणून पंधरा अध्यायाचे पठण करण्यात आले व शांतीपाठ म्हणण्यात आले. यंदा या उपक्रमाचे चौदावे वर्ष असून हिंदू धर्माची अशी धारणा आहे की एखादी मृत व्यक्ती मृत झाल्यानंतर त्यांच्या अस्थी जोपर्यंत पाण्यात विसर्जित होत नाहीत तोपर्यंत त्यां त्यांना सद्गती आणि मोक्ष प्राप्त होत नाही. तर हे पवित्र काम आमच्या अकादमीच्या माध्यमातून आम्ही करीत आहोत.